शहाऐंशीवा वर्धापन दिन आज ठाण्यातील डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहात मोठ्या दिमाखात पार पडला. या दरम्यान राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्या पाच मान्यवरांना विशेष पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमाला राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून ठाण्याचे खासदार नरेश म्हस्के, परशुराम आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष कॅप्टन आशिष दामले, Thane जिल्हाधिकारी अशोक शिंगारे हे उपस्थित होते आणि त्यावेळी आपण ही दृश्य पाहतोय.
मंत्री महोदय आशिषजी शेलार तसंच खासदार नरेश म्हस्केजी, आमचे जिल्हाधिकारी यांच्या हस्ते आपण हे पुरस्कार देतोय. अनुपमा बोंडे, कोमल लहानी, शिवराम सावंत, मच्छिंद्र आगिलवे, विश्वनाथ नवल, योगेश खरे.
सामाजिक भावना तर पुढारी वर्तमानपत्राने आणि समूहाने जपल्याच आहे. राज्यातल्या प्रश्नांना त्या ठिकाणी आवाज म्हणून तुम्ही काम केलेलं आहे. नवनवीन येणाऱ्या आव्हानांना जनतेला एका अर्थाने लोकाभिमुख करण्याचं काम तुम्ही केलेलं आहे. प्रशासकीय यंत्रणांना ताळ्यावर आणण्यासाठी त्याचा पर्दाफाश तुम्ही केलेला आहे. नाव तुमचं पुढारी असलं तरी विधानसभा, विधान परिषद, लोकसभा, राज्यसभा, नगरपालिका, महानगरपालिका यात काम करणाऱ्या निवडून आलेल्या जनप्रतिनिधींचे डोळे तुम्ही उघडलेले आहेत. आणि म्हणून पुढारीचं काम हे सर्वांगाने परिपूर्ण आहे. आणि असं आमचं पुढारी वर्तमानपत्र दैनिक शहाऐंशी वर्ष पूर्ण करतो.
खरं तर दैनिक पुढारीचे मी आभार मानतो. शहाऐंशी वर्षाचा त्यांचा प्रवास आणि अशा एका पुढारीनं आमचा सन्मान करावा हे मला असं वाटतं अहोभाग्य आहे. अर्थात आजपर्यंतच्या सामाजिक प्रवासाचा कुठेतरी आलेख लक्षात घेऊन त्यांनी दिलेला हा पुरस्कार हा कायम स्मरणात तर राहीलच, पण येणाऱ्या दिवसामध्ये प्रवासासाठीच मला असं वाटतं एक मोठी प्रेरणा देणार आहे आणि ऊर्जा स्तोत्र ठरेल.
दरम्यान ठाण्यामध्ये पुढारी वृत्तपत्राच्या वर्धापन दिनानिमित्त प्रसिद्ध ज्येष्ठ संगीतकार संदीप खरे आणि डॉक्टर सलील कुलकर्णी यांच्या आयुष्यावर बोलू काही यांच्या कार्यक्रमांचं आयोजनही करण्यात आलेलं होतं.
अरे काय हे सगळे पुढारीचे हे दिसत आहेत लोक. यांनी रिहर्सल केलेली दिसते गाण्याची ऑलरेडी. आम्ही येणार म्हटल्यावर काय दणदणीत सुरू केलंय सगळ्यांनी, पण सगळ्या राण्यांनीच चालू केलं असं झालं ते. मळ्याला मळेवाली भेटलीच नाय, अगरानी माझ्या मळ्यामंदी घुसशील काय. बागडी पांगडीची बागडी पांगडी बागडीची बागडी पा बागडी पांगडीची बागडी पांगडी बागडीची बागडी पा. काळी माती निळ पाणी हिरव शिवार, जॉनीच्या मळ्यामंदी फिरतीच पाणी, मळ्याला या मळेवाली भेटलीच नाही. काकडीचा बांधा तुझा मिरचीचा तोडा, मुळ्यावानी कडू तरी रंग गोरा गोरा, तुझा मिरचीचा गोरा.